कोणावरती अवलंबून न राहता मला कसं घडता येईल.
बरोबर. हो.
उद्या आपण चहा प्यायला तरी मुलाकडे 10 रुपये मागायची गरज नाही आपल्याला की बाबा आपण रिटायर झाले, हातपाय नाही झाले तर तो 10 रुपये देईल, मग आपण चहा पिईल.
बरोबर.
पुस्तक हातात मी 50 रुपयापासून सुरुवात केली.
तुमचा पूर्ण विश्वास आहे सरांवरती.
आहेत ते आहेत त्यांचे सहकारी आमोद सर.
हा. नमस्कार सर.
मस्त आहे.
मला तुमच्याबद्दल जरा माहिती सांगा. म्हणजे तुम्ही काय करता, तुमची ओळख, तुम्ही काय करता, किती वर्षांपासून हा बिझनेस करताय याच्याबद्दल.
माझं नाव शिवाजी अंकुश लोहकरे. हा बिझनेस मी 2000 पासून करतो, रिक्षा मीटर रिपेअरिंगचा.
अच्छा. किती वर्षांपासून करताय तुम्ही?
मला 2000 पासून तर 25 वर्ष झाले.
बापरे, 25 वर्षांपासून. आणि याआधी तुम्ही काय करायचं?
ते नाही, आधी मी 10वी सोडल्यानंतर जे 96ला 10वी सोडली, 97 पासून मी हा बिझनेस स्टार्ट काम शिकायला सुरुवात केली.
हा.
काम अनुभव घ्यायला शिकण्याकरता मी माझे पहिले 5 वर्ष घालवले.
अच्छा. कसा होता सर तो पहिला 5 वर्षांचा अनुभव?
खूप काम तो पूर्ण शिकल्याशिवाय तर आपण करू शकत नाही काम.
बरोबर आहे. तर हा हा, सांगा सांगा.
त्याला पूर्ण हा पूर्ण काम त्याची तळातून त्याला करणे गरजेचे पडतं आपल्याला.
बर. मग तुम्ही जेव्हा आता म्हणजे सर तुम्ही किती वर्षाचे असल्यापासून काम करताय?
16-17 वर्षापासून.
बापरे. आणि आता एक 30 एक वर्ष झाली असतील तुम्हाला काम करताना.
हो.
मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही काम करताय, पैसे कमवताय, गुंतवणुकीचा कधी विचार केला होता का?
गुंतवणुकीचं मला लहानपणापासून त्याची आवड आहे.
अच्छा.
मी गुरुवार सगळ्या स्टार्टला मी जेव्हा काम मला सुरुवात केली, मी पहिले पेपर टाकायचो.
अरे बापरे.
पेपर टाकायचो पेपर टाकल्यानंतर मी पहिले सुरुवातीला मी पोस्टाचं खातं काढलं होतं.
बापरे!
पोस्ट खात्यात मी 50 रुपयापासून सुरुवात केली.
अरे वा. तर मग अशी मग तुम्ही ही जी वेगवेगळी कामं केली, याच्यातनं जे पैसे मिळत गेले, मग ते कसे बाजूला पडत गेले तुमच्याकडनं?
आता थोडक्यात म्हणजे थोडे म्हणजे दमदमीशी म्हणा, LIC, थोडेफार असे प्लॅनिंग आपण करत गेलो होतो.
अच्छा, मग तुम्ही उल्हास सरांना कसे भेटलात?
प्लस सर आमचे मित्र आहेत आमचे अमोद सर, त्यांच्या सानिध्यापासून त्यांना मी भेटलो. ते तुझ्या म्हणले, सर म्हणले अशा असं प्लॅनिंग आहे, बघा तुम्हाला कसं वाटतंय.
हा, मग कसा होता अनुभव सरांसोबत भेटण्याचा?
नाही, छान होतं ना. सरांनी खूप समजून सांगितले मनी मॅनेजमेंट प्लॅनिंग कसे असतात, आपण काय केलं पाहिजे, नुसतीच पहिले मेहनत नाही करता चांगल्या मेहनतीने कसं काय करता येईल तुम्हाला.
हा हा तुम्ही जेव्हा उल्हास सरांना भेटलात त्यावेळेला सरांनी तुम्हाला असं काय सांगितलं? म्हणजे तुम्ही आधी जे करत होतात, मग आता सरांनी काहीतरी नवीन पद्धतीने काहीतरी सांगितलं असणार आहे, तर आणि तुम्हाला ते माहिती होतं, पण त्याच्यातला फरक कसा तुम्हाला जाणवला आणि तुम्हाला काय त्याच्यातनं नवीन कळलं, हे मला जरा सांगा.
ते म्हणजे त्याच्यातून त्यांनी सरांनी आम्हाला प्लॅन चांगले दिले. आणि प्लॅनमध्ये कसं मुलीचं लग्न, मुलांचं शिक्षण, तुमचा पेन्शन प्लॅन, तुम्हाला तुमचा उतार वयात कोणावरती अवलंबून न राहता तुम्हाला कसं घडता येईल. उद्या आपण चहा प्यायला तरी मुलाकडे 10 रुपये मागायची गरज नाही आपल्याला की बाबा आपण रिटायर झाले, हातपाय नाही झाले तर तो 10 रुपये देईल, मग आपण चहा पिल, हे चुकीचं आहे.
करेक्ट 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 करेक्ट
तर आपल्या स्वतःवरच्या पैशावरती आपणच त्याच्यातून प्लॅनिंग करू शकतो.
बरोबर.
शेवटी त्यांच्या तुमचा कर्ज तरी घ्यायचं असेल ते कसं याच्यातून पेटलं जातं तुमच्या न्यूजमधून, त्याच्यातूनच तुमचा कर्जाचा हप्ता
फेडला पाहिजे.
फेडला पाहिजे.
सर, तुम्ही काय कशी गुंतवणूक करता? म्हणजे तुम्ही SIP करता का, की तुम्ही लमसम मध्ये इन्व्हेस्ट करता, कसं करता?
की नाही SIP केली ना सरांनी सांगितल्याप्रमाणे एक SIP केली आपण बाबा, ते म्हणले 50 रुपये करे रोज करा का, महिन्याची 1000 रुपये टाका, 2000 रुपये टाका, तुम्हाला जसे तुमच्या यांनी होईल तसं तुम्ही करू शकता.
हा हा तसं तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही ते करा.
त्याच्यातून कसं काय होईल, कितीला किती पेमेंट टाकले की किती मिळू शकतील.
बरोबर. अच्छा, आणि आता जेव्हा तो पोर्टफोलिओ तुमचा तुम्ही बघत असालच की कसं झालं, काय झालं, काय वाटतं सर? तुमचा पैसा बाजूला पडतोय, वाढतोय, कसं वाटतं?
नाही, छान आहे, नाही वाटत ना त्याच्यात.
छान वाटतं. आणि याच्यामध्ये आता तुम्ही म्हणालात की सरांनी तुम्हाला तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, तुमच्या रिटायरमेंटसाठी हे जे प्लॅनिंग करून दिलं, हा विचार पहिले तुम्ही केला होतात का? हा विचार असं करायचंय, त्याच्यासाठी इतके पैसे बाजूला पडलेच पाहिजे, हा विचार तुम्ही आधी केला होतात का?
नाही, नव्हतं केला.
नव्हता केला. मग आता जो केल्यानंतर मग त्या दोन विचारांमधला फरक तुम्हाला कसा
आता जे हा पॉझिटिव्ह विचारच त्यांनी सरांनी केला.
बरोबर.
जे कसं होतं, चार माणसामध्ये बसल्याशिवाय कळत नाही या गोष्टी. चांगली संगत लागली तर ते चांगले मित्र भेटले तर तुम्हाला ते चांगलं सांगू शकतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चार दारुडे भेटले ते दारूच प्यायला शिकवणार तुम्हाला.
खरंय. <laughs> नाही, खरंय. बरं सर, मग तुम्ही आता तुम्ही चांगल्या संगतीबद्दल बोललात, तुम्ही चांगल्या सवयीबद्दल बोललात, तर तुम्ही ही जी गुंतवणुकीची सवय आहे, ही जी डेली सेव्हिंगची सवय आहे, ही तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांमध्ये, आप्तस्वकीयांमध्ये तुम्ही पसरवलीत का?
हो.
काय सांगितलं तुम्ही त्यांना?
हो, चांगला प्लॅन आहे बघा, तुम्हाला कसं वाटतंय, गोदरेशन नाही द्यायचं बाबा, हा करतो म्हणून हा आपल्याला काय गुंतव प्लस त्यात अडकवतो का काय असं नाही.
हम्म हम्म
मला पडलं तर करा, काय पडलं चांगलं घ्यायचं नाही का, सार घ्यायचं ना असं सोडून टाकायचं.
नाही का? बरोबर बरोबर. आणि मग हे मग तुम्ही आपल्या उल्हास सरांकडे पाठवता का तुमच्या सगळ्या लोकांना?
हो.
का बरं पाठवता? का वाटतं तुम्हाला उल्हास सर का तुम्हाला असे-
विश्वास आहे ना त्यांच्यावरती. ते पण प्रॅक्टिकली त्यांनी मनी मॅनेजमेंट त्यांनी अभ्यास केलाय. असं नाही की ते अमेरिकेची नोकरी सोडून त्यांनी याच्यामध्ये ते आलेत. त्यांना काही गरज नाही आपल्याला आपल्याकडे वेळ घालून तिथं ऑफिस टाकून बसायची. अमेरिकेत ते पंजाब पगारामध्ये ते खुश होते की, पण एक लोकांना मनी मॅनेजमेंट माहिती नसतं.
हा हा
कुठले प्लॅनिंग आहेत, कुठले कशाने चालायचं.
खरंय. तुमचा पूर्ण विश्वास आहे सरांवरती.
आहेत, ते आहेत त्यांचे सहकारी आमोद सर.
हा, आणि ओव्हरऑल जनरल काय सांगाल तुम्ही, म्हणजे की त्यांना भेटून, त्यांच्यासोबत राहून, त्यांच्याकडनं हे सगळं शिकून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे लाईक कसा तुमचा अनुभव कसा होता?
नाही नाही, त्यांच्याकडून भेटून त्यांच्या का त्यांनी चांगलं ज्ञान दिलं ना आपल्याला. त्याच्यापासून पुढं भविष्यात आपल्याला कुणाचे पाय धरायची गरज लागणार नाही.
स्वावलंबी बना.
स्वावलंबी
आणि हेच तुम्ही कायम ठेवणार आता पुढे.
टिकवणार.
वा वा.
आणि आमची शिकवण पण तेवढीच समर्थांची आमच्या.
बरोबर आहे. हो, मग काय.
त्यांचे संस्कार आपल्यावरती आहेत म्हणून आम्ही घडलो.
बरं, धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. भेटूया परत.
ओके.